काल पाच पेप्सी.
नाही, काल तीन खाल्ले ना.
आणि ते हे हे घेतले त्याचे.
त्याचे दहा रुपये दिले ना.
अजून
पाच रुपये दिले.
ते पडल माझं मागं जाऊन. पडेल. पडेल म्हटलं दे इकडं मिरची तोडून. काही काम नाही तुम्ही टाकणं काम नाही केलं.
त्याचे पाच रुपये दिले ना.
आणि अजून काय घेतली?
अजून काय घेतलं होतं?
आता काय अजून काहीतरी
काय घेतलं होतं? त्याने दोन घेतले होते ना. दोन दोन घेतले होते. पाच रुपये दिले त्याचे, दहा रुपये राहिले होते.
हा, आणि काल तीन पेप्सी, आज दोन, त्याचे पाच झाले. झाले का? तर तू द्यायचे मला लगेच नाही येत. ऐक ना, त्या भाजी त्या हॉटेलवाली ना, त्यांनी मला दहा दहाच्या नोटा द्या आणि एक वडापाव आणले सुट्टी.
कोणाची?
हा.
किती दहा दहाच्या?
आधी विचार पण आहे का सुट्टे नाही द्यायचे आणि जातो तर एक वडापाव आणले सुट्टे नाही पैसे द्यायचे पैसे.
एक वडा एक पाव, एक वडापाव आणि दोन सुट्ट्या दहा दहाचे.
दहाचे दहा, पाच पाच सुट्टा.
आज काही व्हिडिओ होऊन नाही राहिले काहीच, सगळे फेल झाले.
का हो? का बरं राणी?
टायमिंग आहे ना त्याचा, आता मला टायमिंग दिला असेल कराचा. मी भल मग भलत्याच टायमाला करून नाही भेटत ना यूज, म्हणून तर मी आता दोन ग्लास पेली तरी तोंड सुकून आलं.
मग त्याचा पण टायमिंग असतो का?
किती ऊन तापत आहे.
ताक प्यायचं का राणी?
फुकट देसान तर द्या.